नमस्कार. आज शुक्रवार दिनांक 19/9/2025पासून आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे. याचं भरवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून वयोवृद्धापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा, याचा लाभ घेता यावा, या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग इथं यावं यापोटी DJ अम्युजमेंटचे सर्वेसर्वा यांनी याचं संकल्पना मांडली आणि ते वास्तवात आणून कात्रज या ठिकाणी व शिव गोरक्ष ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्रीच्या 10 वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुल्लं राहणार आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लुटावा, एवढंच या निमित्तानं इथं सांगितलं आहे. या लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीटचं एक्झिबिशनचं उद्घाटन आज सायंकाळी 7 वाजता माननीय ज्येष्ठ नगरसेवक प्रकाशभाऊ कदम व काही मान्यवर यांच्या हस्ते होणार आहे. तरी याची कृपया नोंद.